नमस्कार, Monday Motivation मी आपलं स्वागत करतो. तुम्ही थंबनेल बरोबर वाचलं की अजून किती दिवस आपण आपलं नुकसान करून घेणार आहोत. खरंच आहे, कारण की मी आत्ता काही दिवसांपूर्वी एक सेशन केलं होतं, ऑनलाईन सेशन होतं आणि त्या सेशनमध्ये मी हा मुद्दा मांडला होता की आपण किती नुकसान करून घेतोय आणि त्या नुकसानामुळे आपली प्रगती खरं तर होत नाही आहे. आपली प्रगती जी आहे ती दुप्पट तिप्पट चौपट आपण ज्या आता स्थानामध्ये आहोत तिथे व्हायला पाहिजे खरं तर, असं अनेकांना वाटत असतं, पण ती होत नाही आहे आणि यासाठी आपणच जबाबदार आहोत असं मला वाटतं. कारण की मी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगतो ना त्या त्या गोष्टींवर मी आधी इम्प्लिमेंट केलं असतं, त्यावर मी काम केलेलं असतं. तर आपण काही मुद्दे पाहूया की कशा कशा माध्यमातून आपण स्वतःचं नुकसान करून घेतोय. तर पहिली गोष्ट, स्वतःचा वेळ वाया घालवून. भरपूर आपला स्वतःचा वेळ वाया जातो. आपण म्हणाल कसा? एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण स्क्रोलिंगमध्ये वेळ जातो का, तर तो जातोच. मोबाईलमध्ये वेळ जातो का, तो तर जातोच. पण आपण आपला बराचसा वेळ जो आहे तो निरर्थक विचारांमध्ये देखील वाया घालवत असतो. आपण असे व्हिडिओ पाहतो की जे व्हिडिओ खरंच आपल्याला काही त्याची गरज नसते किंवा तेवढ्या वेळामध्ये आपण अजून काहीतरी दुसरं पाहू शकतो. उदाहरणार्थ सांगतो की मी देखील कधी यूट्यूब पाहणं होतं तर त्यावेळेला ना आपण बघा बऱ्याच वेळेला जेव्हा शॉर्ट्स पाहतो तर ते असे काही शॉर्ट्स असतात ना की त्याचा काही संबंध नसतं, ते विनाकारण काहीतरी जोक्स असतात किंवा त्याचा आपला काही संबंध नाही आहे आणि ते येत असतात. किंवा मग आपण असा एखादा कधी व्हिडिओ पाहून जातो 10-15 मिनिटाचा की त्याचं काही घेणं देणं नाही आपल्याला, पण आपण पाहतो. त्याच वेळेमध्ये आपण काही चांगलं पाहिलं तर, कारण की व्हिडिओ पाहायचाच आहे ना, आपण चांगलंच पाहूया. आपण काहीतरी मोटिवेशनल पाहिलं तर, काहीतरी माहितीपर पाहिलं तर, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय ते मी केलं तर. आणि आत्ता त्यानंतर मी काही फार पाहत नाही व्हिडिओ यूट्यूबवरचे, पण जेवढं पाहणं होतं आणि असं जर मला आलं रिकमेंडेशन तर मी त्या ठिकाणी ना रिकमेंडेशन ऑफ करतो. एक ऑप्शन असतं की मला परत तुम्ही पाठवू नका म्हणून, असं आपण सांगू शकतो अशा प्रकारचे व्हिडिओ की हे व्हिडिओ, आणि ते मी ऑफ करतो. आणि त्यामुळे झालं असं की मला जे काही पाहायला मिळतं आहे ते मला काहीतरी ज्ञान देणारच पाहायला मिळतं आहे. तर आपण ठरवायचं की आपला वेळ कुठे वाया जातो आहे आणि तो वाया जाणारा वेळ आपण शोधून काढायचा आहे. मी शोधून काढला, मी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नानं यश देखील आलं. म्हणून तुम्हाला मी सांगतो आहे की वेळ वाया जाणं हे खरंच खूप जास्त प्रॉब्लेमॅटिक आहे किंवा टेन्शनदायी काम आहे, तिथे आपण लक्ष नक्की दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, स्वतःवर विश्वास न ठेवून, माझ्याकडून होणार आहे का, कशाला उगाच मी मेहनत करतोय, मी खरंच श्रीमंत बनणार आहे का, मी ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी स्वतःला का त्रास करून घेतोय किंवा मी एवढ्या सगळ्या गोष्टी का करतोय आणि ही गोष्ट माझ्याकडून होणारच नाही आहे. कितीतरी गोष्टी आपल्याबद्दल आपण निगेटिव्ह आपण बोलतो, आपला आपल्यावर विश्वास नसतो.
एक साधी गोष्ट पाहायची, विचार करायचा आहे. आपण खूप वेळेला जेव्हा ग्रुपमध्ये फोटो काढतो किंवा कोणीतरी आपला फोटो काढतं, तर ग्रुपमध्ये फोटो असला आपण सगळ्यात अगोदर आपला फोटो पाहतो आणि आपण काय म्हणतो, शी यार, मला माझा चेहरा ना फोटोजेनिक नाही आहे, काय बेकार फोटो आला आहे, बघ तोंड कसं आलं आहे, डोळे कसे आले आहेत. आणि याच्यामुळे काय होतं की आपण दिसायला खूप सुंदर आहोत आणि सुंदर असतोच आणि प्रत्येकजण असं म्हणायला पाहिजे की मी सुंदर आहे, मी छान आहे, मी समाधानी आहे, कारण की याच्या माध्यमातून आपल्या सेल्स, आपल्या पेशी तयार होत असतात. तर आपण आपल्यावर विश्वास दाखवत नाही, अविश्वास दाखवतो आणि त्याच्यामुळे देखील आपण स्वतःचं नुकसान करून घेतो. ही गोष्ट जमणारच नाही आहे, आपल्याला थोडी जमतं BMW घेणं, तिथं मोठ्या लोकांची कामं आहेत, असं जेव्हा विचार करतो त्यावेळेला आपण स्वतःचं नुकसान करून घेत असतो. तर दुसरी गोष्ट आहे की स्वतःवर अविश्वास दाखवू नका, स्वतःवरती पूर्ण विश्वास आपण ठेवला पाहिजे. तिसरी गोष्ट की आपल्यासमोर संधी आहे पण ते आपण सोडून देतो, कारण की आपण स्वतंत्रपणे विचार करत नाही. आणि दुसरं कारण की आपल्याला आपल्यावरती अविश्वास असतो, विश्वास नसतो. त्यामुळे संधी कुठली असेल, काय असेल हे आपण नाही विचार करू शकत. कधी कधी एक छोटीशी गोष्ट देखील, किंवा तुम्ही बिझनेसमन असाल तेव्हा देखील बघा की एक साधा एखादा क्लायंट तुमचा आहे, कस्टमर जो आहे तुमचा, आपण त्याला निग्लेक्ट करतो, पण तोच कस्टमर आपल्याला अजून 10 कामं आणून देतो. कदाचित तीच आपल्यासाठी संधी असते. त्यामुळे आपण किमान कोण काय बोललं, कोणी काय सांगितलं त्याचा विचार करणं तितकंच गरजेचं आहे. सांगू शकत नाही का संधी कुठून, कशी, कधी, केव्हा येणार आहे. त्यामुळे संधीचं सोनं करणं हे आपल्या हातामध्ये आहे. संधी सोडायची नाही. लोकं काय म्हणतील, मी एक गोष्ट केली लोकं काय म्हणतील, मी सायकल चालवायला सुरुवात केली लोकं काय म्हणतील, मी व्यायामाला सुरुवात केली लोकं काय म्हणतील, मी वडापाव विकायला सुरुवात केली लोकं काय म्हणतील, मी ह्या मुलीशी लग्न केलं लोकं काय म्हणतील, मी त्या मुलाशी लग्न केलं लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील, यामध्येच आपण अडकलेलो आहोत आणि त्यामुळे आपण स्वतःचं नुकसान करून घेतो आहे. सगळ्यांना अगोदर लोकांनी नावं ठेवलेली आहे, आम्हाला देखील ठेवलेली आहे. का यूट्यूब करतो, अशाश्वत आहे, लोकं काय म्हणतील, हा विचार आमच्या देखील मनात येत होता, पण आम्ही त्याच्यावर मात करत गेलो की लोकं काय म्हणणार आहेत, एक तर वेडा म्हणणार आहे किंवा चांगलं म्हणणार आहे. आपण कसंही जरी वागलो तरी लोकं काही ना काही म्हणणारच आहे. मग असं समजा की एक लक्षात घ्या का इतिहास वेडी लोकं रचतात, इतिहास वेडी लोकं घडवतात आणि शहाणी माणसं तो इतिहास वाचतात. त्यामुळे आधी लोकं काय म्हणतील हा विचार करणं पूर्णपणे सोडून देऊया. हिंदीमध्ये म्हणतात ना, ते मला ते एकदम रट्टा मारल्यासारखं आहे की सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग वगैरे वगैरे, तो भाग सोडून द्यायचा आहे खरंच. आणि लोकं काय म्हणतील नाही, आपल्याला काय वाटतं, मला काय वाटतं, माझ्या कुटुंबाला काय वाटतं, माझ्या आईवडिलांना काय वाटतं, माझ्या पार्टनरला काय वाटतं, त्याला योग्य वाटतं ना, मला योग्य वाटतं ना, बास. आणि मग आपल्याला अशा प्रकारे आपली स्वतःची प्रगती करायची आहे. मग आता मी काय करू?
हा प्रश्न आपल्या मनामध्ये येईल. तर आत्ताच योग्य निर्णय घ्या. लोक काय म्हणतील हा विचार सोडून द्या. आपला वेळ कुठे वाया जातो ते पहा, तो वेळ वाया जाणार नाही. स्वतःला कमिटमेंट करा. त्याचबरोबर आपण स्वतःशी प्रामाणिक राहा. यशस्वी होण्यासाठी प्रत्येक पाऊल उचला. प्रत्येक पावलावरती यश मिळेलच याची शाश्वती नाही, पण कोणत्या ना कोणत्या पावलावरती यश मिळेल हे मात्र खात्री आहे. यासाठी पाऊल चालणं हेच आपल्या हातामध्ये आहे, तेच आपलं चांगलं कर्म आहे. म्हणून चालायला लागा. चरैवेती चरैवेती, चालत राहा, चालत राहा, चालत राहा, नवीन गोष्टी शिकत राहा, शिकत राहा, शिकत राहा. याच्या माध्यमातूनच आपण आपला स्वतःचं भलं करणार आहोत. मग आपलं नुकसान कुठे झालेलं आहे हे आपण शोधून काढणार आहोत आणि आपल्याला पुढे काय करायचं याचा विचार आपण करणार आहोत. तर मंडे मोटिवेशनमध्ये या आठवड्यामध्ये एक टास्क आहे की आज जे पाहिलं ती गोष्ट करून बघा आणि तुम्हाला याच्यातून काय वाटलं, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, तुमच्या स्टेटसला ठेवा, कारण की आपण जो विचार करतो, जे आपल्या स्टेटसला असतं, जे आपल्याला विचारांनी साध्य करता येतं, त्या सगळ्या गोष्टीतून आपली पर्सनॅलिटी दिसत असते. त्यामुळे आत्ताच स्वतःची पर्सनॅलिटी घडवायची असेल तर स्वतःचे विचार बदला, जे नुकसान झालेलं आहे विचार सोडून द्या आणि आत्ता नवीन आपल्याला आपल्या स्वतःचा लाभ कसा करून घ्यायचा आहे याचा विचार करा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. व्हिडिओ पुढच्या मंडे मोटिवेशनच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अजून एक महत्त्वाची गोष्ट की आपलं दुसरं जे चॅनल आहे Dr. Nachiket Dixit vlog नावाचं, याच्यावरती आपण रेकीचा विनामूल्य कोर्स सुरू केलेला आहे. त्याचे व्हिडिओज येणार आहेत. तर ज्यांना रेकी शिकायची असेल तर त्यांनी हे चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, ते सगळे व्हिडिओ पहा आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहत आहात का हे कमेंट करून नक्की सांगा. All the best.